मित्रांनो, तर आज आपण आलो आहोत माथेरान येथे. तर चला आता वरती जाऊया. काय सीन आहे तुम्हाला दाखवतो. आणि पाऊस पण खूप रिमझिम रिमझिम पाऊस पडतोय. तर चला आता जाऊया आपण. तर गाईज, आम्ही चाललो होता. तर थोडा झाड आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला दिसत नसेल व्ह्यू. पण आम्ही आलो आलो चढता होता इथना. बघा काय कसला भारी आहे, एक नंबर, एक नंबर. तर काय आपण पोहोचलोय जुम्मापट्टी माथेरान. याच्यावरती आपली रिक्षा जाणार नाही, मला आम्ही इथेच थांबलोय. एक नंबर आहे बघा. तर मी आहे, मम्मी आहे, ताई आहे, प्रणित आहे आणि पप्पा आहे. पप्पा पेरू येत आहे. वारा आहे काय खूप इथे, वारा सुटलाय. तर गाईज, खूप भारी व्ह्यू आहे. आपण आज खास आलो प्रणितचा नवीन घर बघायला. तर इथेच जाताना माथेरान लागतो, त्यामुळे आपण इकडे आलोय. पेरू वगैरे घेतले तो आपण.
पेरू का, पेरू का?
व्ह्यूज बघा आपला. व्ह्यूज काय, व्ह्यू बघ कसला भारी. काय आता आपण चाललो घरी, माथेरानला बाय बाय करून चाललो आता डायरेक्ट घरी. आता प्रणित आकाच्या घरी जाऊ, आपल्या आकाच्या घरी जाऊनच आपण आता ब्लॉग एंड करू. तर चला आता जाऊया. आपण पोचलोय प्रणितच्या घरी. मामा बाहेरच थांबलेत वाटतं.
तर काय आपण पोहोचलो आता फायनली. रोहित रोहित शेट. तर काय पोहोचलोय फायनली आपण. तर आता थोडा बसू आम्ही. आका अजून आली नाही, ती स्कूलला गेले, म्हणजे शिक्षक आहे, तर ती यायची वाट बघू, नंतर इथून आपण
तर काय आपण आता घरी जाता जाता इथं आलोय ठाकरे हॉटेल, थोडा नाश्ता वगैरे करायला, कारण नंतर जाता आता खूप भूक लागेल, त्याच्यामुळे आम्ही इथं आता नाश्ता करूया काहीतरी.
तर गाईज आम्ही दोन भजी प्लेट ऑर्डर केले आणि एक वडापाव ऑर्डर केले. आता बसलो इथं, खाऊ वगैरे आणि नंतर आपण जाऊया. तर खातो आता मी, नंतर तुम्हाला जाताना घरी पोहोचल्यावर भेटू. तर ताई, कशी वाटली तुला भजी प्लेट?
एक नंबर.
हा, टेस्ट कशी होती?
टेस्टी.
टेस्टी होती. टेस्ट कशी होती भजींची?
खूप छान होती.
काय नाव आहे या हॉटेलचं? ठाकरे हॉटेल. तर गाईज आपण आता आलो हॉटेल निसर्ग. तुम्ही बघू शकता हॉटेल निसर्ग. चला आता इथनं काहीतरी आपण पार्सलच घेणार आहोत, त्याला काय नाही. मगाशी भजी वगैरे आपण नाश्ता केला, पण आता आपण काहीतरी पार्सल वगैरे घेऊ. हॉटेल बघा किती भारी आहे, मस्त. गाईज आम्ही पार्सल घेतलेलं आहे, बघू शकता मी चिकन हंडी घेतलेली आहे. तर जाऊ आता घरी. तर घरी गेलो तुम्हाला भेटतो आता मी. हे बघू शकतो आम्ही पण घरी पोहोचलेलो आहे आणि शेरू पण आहे आपला, दाराशीच आहे शेरू. तर व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. भेटू तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.